अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपण रोजच्या रोज देवपूजा करत असतो, देवाला आंघोळ घालत असतो किंवा एखादा ग्रंथ वाचत असतो, आरती करत असतो. अशा अनेक गोष्टींमध्ये काही ना काही चुका आपल्या हातून घडत असतात. त्या नेमक्या कोणत्या आहे आणि या चुका करू नये हेच आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर त्या नेमक्या चुका कोणत्या आहेत आणि कशा पद्धतीने त्या आपल्या हातून घडत असतात त्याची आपण माहिती बघणार आहोत. सर्वात महत्त्वाचं, आपण रोजच्या रोज ज्यावेळेस देवाला अंघोळ घालत असतो, देवाला अंघोळ घालताना संपूर्ण देव ताम्हणात ठेवून मग आंघोळ घालणं ही पद्धत चुकीची आहे. आपल्याला एक एक देव आपल्या हातामध्ये घेऊन नंतर पाणी वतून आंघोळ घातली पाहिजे. म्हणजेच एका देवाला आंघोळ घातल्यानंतर त्याच पाण्यामध्ये दुसऱ्या देवाला आंघोळ घालू नये, कारण पाणी आपण देवाला हातात घेऊन मग वरतून पाणी वतलं आणि मग देवाला आसनावर ठेवून दुसरा देवाला हातात घ्यायचं आहे आणि मग वरतून पाणी ओतायचं आहे. म्हणजे तुम्ही चमच्याने पाणी घेऊ शकता किंवा एखादा छोटासा तांब्या असेल, वाटी असेल त्याच्याने तुम्ही पाणी घेऊ शकता. परंतु सगळे देव ताम्हणात ठेवून आंघोळ घातली तर देवांना एकामेकांच्या उष्टा पाण्याने आंघोळ घातल्यासारखं होतं. म्हणून आंघोळ घालताना ही चूक आपल्याला करायची नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण देवपूजा करत असतो त्यावेळेस आपण इतरांशी बोलू नये. आपल्या घरामध्ये अनेक लोकं असतात किंवा आपल्याच घरातले सदस्य आणि बाहेरून त्याच वेळेस दुसरं कोणीतरी आपल्यासोबत येऊन बसलं तर आपण शांतपणे पूजा केली पाहिजे. देवाचे मंत्र उच्चार करत आपण देवाची पूजा केली पाहिजे. देवाची पूजा करता करता आपण गप्पा नाही मारायच्या आहे किंवा आलेल्या व्यक्तीशी बोलणं म्हणजेच देवाचा अपमान करणं असं होतं. म्हणून आपण देवपूजेच्या वेळी इतरांशी बोलू नये. देवाची आरती करताना निरांजन देवाच्या मस्तकावर ठेवू नये. बऱ्याचदा काय होतं की चुकून आपल्याकडनं निरांजन फिरवता फिरवता आपण टेकवत असतो निरांजन, तर असं सुद्धा करायचं नाही. त्यानंतर आपले जे आसन असते, देवपूजेला आपण आसन वापरत असतो. जे कोणी देवपूजेला आसन घेत नसेल त्यांच्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आसन तुम्हाला घ्यायचंच आहे. आसन घेतल्याविना तुम्ही देवाची पूजा करू नये, कारण की ही पूजा मग धरतीला म्हणजे धरतीला दिल्यासारखी होते, ती देवाची पूजा केलेली मानली जात नाही. म्हणून आपण आसनावर बसूनच पूजा करायची आहे. आता हे जे पूजेचं आसन आहे हे दुसऱ्याला आपल्याला द्यायचं नाही आहे आणि जी आपली जपमाळ असते तीसुद्धा आपल्याला दुसऱ्यांना द्यायची नाही आहे. कुणाकडे नाही आहे मग माझ्याकडे दोन आहेत मग एक तुम्हाला देते, असं बिलकुल तुम्हाला करायचं नाही आहे. आसनसुद्धा आपलं जे आहे ते आपण स्वतःसाठी ठेवायचं आहे, दुसऱ्या कोणाला द्यायचं नाही आहे. घरातले सदस्य ते ठीक आहेत, परंतु बाहेरच्या व्यक्तींना द्यायचं नाही आहे. त्यानंतर आपण रोजच्या रोज देवाला सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळी नैवेद्य ठेवला पाहिजे. आता ज्यावेळेस हा नैवेद्य आपण देवाला ठेवतो तर हा नैवेद्य आपण स्वतः खात असतो, परंतु तो लगेचच उचलायचा नाही आहे. थोडा वेळ तिथे राहू द्यायचा आहे आणि त्यानंतर मगच तो नैवेद्य आपल्याला उचलायचा आहे आणि तो प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. आचमन ज्यावेळेस आपण करतो, देवासमोर बसताना पाण्याचं जे आचमन आपण करत असतो त्यावेळेस तोंडाने तसा आवाज करायचा नाही आहे, म्हणजे पाणी पिल्याचा आवाज आपल्याला करायचा नाही आहे, असा आवाज करू नये असं म्हटलं जातं. त्यानंतर जे शिळे पाणी असते आपल्याकडे, एखाद दोन दिवस आधी भरलेले पाणी, हेच पाणी देवाला ठेवू नये. देवाला रोजच्या रोज ताजे पाणी ठेवावे. त्यानंतर फुलांच्या बाबतीत पण हाच एक नियम आहे की फुलंसुद्धा रोजच्या रोज फ्रेश फुलं देवाला ठेवायची आहेत. देवाला फुलं ठेवताना अजून एक गोष्ट की चाचण तुम्हाला माहिती असेल, जे मच्छरांसारखे बारीक बारीक असतात किंवा माशांपेक्षाही बारीक असतात, ज्याला बारीक किटाणू म्हणतो आपण, हे फुलांवर बसत असतात. त्यामुळे देव्हाऱ्यामध्ये हे किटाणू पसरत असतात. म्हणून देवाला फुलं वाहिल्यानंतर थोडा वेळ ठेवून ती लगेचच उचलायची आहे. या फुलांमुळे देवांच्या अवतीभोवती हे बारीक बारीक चाचण फिरत असतात, म्हणून फुलं वाहिल्यानंतर थोड्या वेळाने ते लगेचच उचलून घ्यायची आहेत आणि देवाला उचलून ठेवलेली ही शिळी फुलं पुन्हा ठेवायची नाही आहेत. रोजच्या रोज ताजी फुलं तुम्हाला आणायची आहेत. जर नाहीच जमलं तर फुलं ठेवू नका, परंतु ठेवायचेच असले तर ताजे फुलं देवाला ठेवायचे आहेत. आता देवाला नमस्कार करताना आपल्याला दोन्ही हातांनी नमस्कार करायचा आहे. बऱ्याचदा काय होतं, आपण कुठे जाताना येताना किंवा घरातही एका हाताने नमस्कार करत असतो, तर हा साक्षात देवाचा अपमान असतो. म्हणून नमस्कार करताना देवाला दोन्ही हातांनी नमस्कार करायचा आहे. रोजच्या देवपूजेच्या बाबतीतले हे अतिशय खास महत्त्वाचे नियम आहेत जे आपण रोजच्या रोज कटाक्षाने पाळले पाहिजे. आपल्या घरामध्ये स्वामींचा फोटो असेल तर बऱ्याचदा असं होतं की आपण देवाच्या देव्हाऱ्यामध्ये जी स्वामींची मूर्ती असते तिला अभिषेक करतो, परंतु वरचा फोटो असेल तर त्याला तुम्ही फक्त काही सणवार, गुरुवार या दिवशी बघत असाल तर ते सुद्धा अतिशय चुकीचं आहे. हा फोटो रोजच्या रोज तुम्हाला पुसायचा आहे आणि अगरबत्ती ओवाळायची आहे, कारण की फोटो बऱ्याच जणांकडे स्वामींचा मोठा फोटो असतो आणि त्याची काही वेळेस सेवा करताना ही चूक होत असते, तर ही सुद्धा चूक तुम्हाला करायची नाहीये. रोजच्या रोज तुम्हाला स्वामींच्या फोटोला पुसायचं आहे. आता स्वामींचाच फोटो नाही तर तुमच्याकडे इतर देवांचे फोटो असेल, फक्त देवाऱ्यात पूजा करून नुसती अगरबत्ती ओवाळायची असं न करता तुम्हाला त्या फोटोला एक स्वच्छ वस्त्राने पुसायचं आहे. हे तुम्हाला रोजच्या रोज करायचं आहे, कारण कळत नकळत बारीक सूक्ष्मजीवाणू, कीटाणू धुळीच्या स्वरूपात ह्या फोटोंवर बसलेले असतात आणि यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत असते. म्हणून रोजच्या रोज ही साफसफाई म्हणजेच काय तर फोटो स्वच्छ पुसायचं काम तुम्ही केलंच पाहिजे. अशा पद्धतीने रोजच्या रोज आपल्या घरामध्ये पूजा केली तर लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत असते.
अशा छान छान व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.